हॅलो, नमस्कार.
Welcome to.
वीस क्लासमध्ये
आज वीराने व्हिडिओ स्टार्ट केलाय. ती बोलते मम्मा तू व्हिडिओ नाही काढली काय, तर तिने स्टार्ट केला. तर ती जेवली वगैरे स्कूलमधनं आली. आणि आज काय वीरा, मंडे, सोमवार आहे.
मंडे.
आता वीरा झोपणार आहे. वीराचं जेवण झालं, सगळ्यांचं जेवण झालं. सॉरी आज व्हिडिओ मी खूप उशिरा स्टार्ट केले. मी गॅप घेणार होती पण वीरा ऐकतच नाही, मम्मा माझी व्हिडिओ काढ. चल दे मावशींना प्रसाद, जा. मावशी चालल्यात ना तर ती प्रसाद देते. पाया पड मावशींच्या, दे पाया पड, पड पड.
चल नको कशाला अगं नको.
त्यांना बोल Tirupati balaji चा प्रसाद आहे.
तिरुपतीचा प्रसाद आहे.
हो का?
हां
मी खाईन, दीदीला पण देईन.
हां.
हा, तुला पेढा दे.
दीदीला पण देईन खायला. हा.
आणि आता आपण थोड्या वेळाने हे द्यायला जाऊ हं शितूकडे.
तुला फॉर्म दाखव.
हा, अगं फॉर्म घरी आहे, फॉर्म घरी आहे.
<laughs> कसला फॉर्म वीरा? ते ह्याचा ना, लाडकी बहीण योजना त्यांनी भरलाय.
पैसे भरायचे. हम्म.
चल झोपायला चल आता, चल.
फॉर्म उद्या घेऊन यायचा.
येतच नाही. हा हा.
हां उद्या घेऊन फॉर्म घेऊन या हो. Hello, welcome to V three R life. मगाशी तुम्ही बघितलं असेल वीरानी व्लॉग स्टार्ट केला. ॲक्च्युली मी संध्याकाळी करणार होती, कारण आम्हाला जायचं आहे आता त्या घरी आईंकडे. देवांचे सुद्धा पाय पडायचं होतं. म्हणजे मी मंगळवारी जाते, पण आज विचार केला की प्रसाद वगैरे सगळं एवढं आणलं आहे तर आत्ताच निघते. हां वीरा, वीरा हाय कर सगळ्यांना. आणि ना वीरा यांचे पप्पा खालती वाट बघतात. ॲक्च्युली ना आम्ही लवकर जाणार होतो पाच साडेपाच वाजताच, पण त्यांची खर्ची होती. मग अशी लेबर लोकं होती घरामध्ये, मग ते खर्ची वगैरे होता होताच आम्हाला सहा वाजले इथेच ना. लेट झालं, थोडं लेट झालं. आणि हिचा दादा मग अशी येऊन गेला, तर आता त्याला पण मी अभ्यास करायला आणेन. आणि परत आल्यानंतर जेवण पण करायचे, काहीच नाही झालं आहे. चला जायचं, आईला साडी द्यायची. अजून काय काय घेतलंय आता तुम्हाला समजेलच वीरा काय देणार आहे.
तुमका बंदूक देना देना.
हो आता वीरा सगळं दे देईलच ना, मग समजेलच. आणि बरेच दिवस ना ईशानला असं प्रॉपर नव्हते भेटलं, म्हणजे जाणं येणं होत होतं पण ना असं जास्त वेळ नव्हतं भेटता येत. तर आता थोडा वेळ त्याच्याबरोबर पण टाईम स्पेंड करेन मी. चला बोल चला.
चलो let's go, let's go.
आणि आम्ही मजा करणार आहोत ना वीरा? हां let's go.
Mamma, स्कूलमध्ये भजी भजी दिलेली.
हां हिच्या स्कूलमध्ये आज ना भजी दिलेली. भजी कोणी? पप्पांनी दिलेली एक्स्ट्रा. ओके ओके, तर चला आम्ही जातो.
मम्मा, आमचं दुकान आहे ना, तिथून दिली.
हां ह्याचं असंच चालू असतं. वीरा तू त्या कोंबड्याचा आवाज काढून दाखव, कसं दाखवते. असे आवाज काढत असते मध्येच, एक एक वेगवेगळे प्रकार करत असते. कबूतर पण असाच आवाज करतो वीरा. तर चला आम्ही आता निघतो.
कबूतर.
आणि अरे आणि आम्ही आता निघतो आणि तिथं गेल्यानंतर इशू श्री काय काय कोणाबरोबर खेळते वगैरे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. गेली ओरडतच.
चल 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 दे. तोडलीस तू. खेळ ये तिच्याबरोबरच खेळ ये. इशू
ये ह्या नको, तू बघ, तू बघ, तू बघ, तू बघ.
तो बघ.
हा जा दे.
ये बाई, घे घे.
ए दे तिचे दे. पंख तुटला.
दे इकडे, लावून देतो दे. लावते इथं तिला. इशू घे. अजून एक आहे ना इशूला. वाचतो ना तो वीरा.
थांब थांब थांब. काय वाट लावून टाकणार आहे.
जा याला, याला दाखव खेळून. ए शितूला दिला काय? तिन्ही त्यालाच आणलेत.
जरा नको बोलू अशी लोकांना.
अरे वा वा, वीराला दिली. वीरा तुला दिली बा एक गन. अरे वा, तिला तीच पाहिजे होती.
ते बघू दे.
अगं कशाला नको नको.
असू दे, असू दे. नाही, त्यांनी त्यांनी आणली.
कशाला साडी आता आणायची?
एक काकीला दे.
इश्कन अशी वाजते.
सगळ्यांना साडी आता.
हे घे वीरा. आपलं हे घ- घरातच आहे. हे घे वीरा, काकीला दे. आणि इशूला टोपी दिली काय?
दिल्ली दिल्ली.
धुवायचं.
हा.
इशू घे, इशू घे.
जाईल बाहेर बाहेर जाईल.
चल.
हा घे.
कोण बाबा कोणाच्या अंगावर नको मारू.
लावले.
अरे तो तो वाढला ते बघ.
हे बघ, असं असं वाजव.
काय ग?
आ, मस्त ना?
ये इशू, धर धर, धर.
किती खेळणी आणतात नाही काय हो चाला.
तुम्ही जा
चाललो.
ते दुसऱ्या गाडीमध्येच राहिलेली खेळणी ती.
बघ लागल ए.
आत्ता जाऊन आणली.
तिकडे तिकडे भीतीवर हा.
मग काल ना अरे तोडला
मग तोडला तिने.
कोणी?
ही काय ही तिथं धावत होती ती.
काहीच नाही खेळला.
पाय दिला.
आता असं असं खेळ घे.
असू दे असू दे.
घे असं असं खेळ.
हा, असू दे असू दे.
तुला पा- पाय दिला ग.
बस बस बस.
ती पाय पाय
इशू हे बघ, हे बघ, हे आपण खेळूया.
त्याला त्या काठीशी मतलब आहे.
अरे वाट लावली त्याची. बस बस बस. ये. ए टोपी दे इशूला.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ.
होते का बघू आपण घालून.
नुसते ते पोरं आपली धांदरट जाम.
अरे त्याला होते का बघू, होते का बघू. स्टॅपलर हे बाजूला घ्यायला. इशू हे बघ.
स्टॅपलर व्यवस्थित काढा.
नाही म्हणून बाजूला ठेवतो. ए हे बघ इशू, इशू हे बघ काय, हे बघ काय.
द्या माझं हे.
लवकर ये, लवकर.
मला पण जायचं तिला.
अरे
अरे
अरे बघ तरी कशा दिसते.
अरे अरे असू दे असू दे असू दे.
अशा घे, अशा घे, घे.
घाल घाल टोपी, घाल टोपी घाल.
ए मोठा माझ्यावर हे करतात अत्याचार. धर. मग दादाला देऊ ही, दादाला देऊ.
दादालाच दे. चांगली आहे
कसा करता काय बघू दे.
मारलं.
हे आता दे तिला.
तो बघ किती खुश झालाय.
ईशान
त्याची बिचाऱ्याचं तोडलं, त्याला चालून पण नाही दिली गाडी.
ही नुसती धडपड धडपड करते ती.
ते काय?
हा शाबास. हा तसा.
इशू इशू नाच नाच, नाचून दाखव. टँगे टँगे. तुम्ही नाही गेले का स्वाध्यायला पप्पा?
हा चाललो हा काय?
स्वाध्यायला नाही गेले? आई गेल्या. शितू तुला गण आवडल्या काय?
आवडली.
हा गण म्हणजे आमचा काय जीव आहे जीव.
चला चला, पाऊस पडतो.
चला आता घरी चला वियान शेठ, चला अभ्यासाला चला.
हा, त्याला अभ्यास त्याला वाचन बिचन करायला त्याला काय नाही.
वियान आता आपले तीनच स्टेप मागे राहिलो आपण टेन्थला.
आम्ही आणतोय शिटूला.
वीरेन किती अभ्यास करत असेल माहिती आहे तुला ना? वीरेन कुठला गेम खेळत आहे? शितू दादा बोल अभ्यास कर अभ्यास कर.
अभ्यास कर.
ए
ह्या पिढी हात कापतो.
ए त्याला दिल्या गन वियान, तीन गन आणलेल्या त्याला.
काय मला याला एक तुला मी आणणार.
हा याला त्यांनी एक वीराला दिली गन.
मी अभ्यास करते. शिटू बंदूकची गोळा ना.
ती बघ किती अभ्यास करते बघ.
शिटू दे ना.
चला निघायचं वीरा जायला,
मला केलंच नाही.
अभ्यास करायचे.
मी नाही अभ्यास करणार.
तूच घातली कॅप, तशी नसते घालायची, अजून खालती घेच नको, पण तू मोठी साईज होईल ती त्याची येते त्याची. बघ मागायला आला बघ.
मीरा कॉलेज तरी घेऊन येशील.
नको नको घाबरतो वीरा तो.
म्हणजे मम्मा नको कशाला.
लागेल ना त्यांच्या तू.
तर मला रिअलाइज झालं की सासरचं सगळं आल्यावर सासरचं जरा एक खूप चांगलं गिफ्ट माझ्या नजरेसमोरच होतं. I hope you like it.
अ कुठला स्पीड
One of the best.
आला.
बघ, आवडेल तुला.
वीरा तू बोल, तू बोल आता.
आयुष्य लागो. अशी करायचं.
तुला शुभंकरती बोलल्यावर काय करायला सांगितलं?
काय?
आहे ना?
काय
कानी कुंडल दिव्याला पाहून
बोलल्यावर समजत नाही?
पर्सनली माझ्या खूप जवळची साडी आहे.
उद्याशाला लागो.
दिवा जळो
चलो.
हात लावला पाय पाय पडा काय सांगितलं?
देवापाशी उजळ पळो सर्वांपाशी. जय जय रघुवीर समर्थ. जय जय कर सगळ्यांना, पाया पड, काकाच्या पड.
ती बघ कशी पडते.
हम्म. माझ्या माझ्या वीरा.
व्हिडिओ.
Okay okay thank you.
बघ.
चला चला आता बाय करा सगळ्यांना, चला घरी चला. वीरा मला पण दिवा लावायचे घरी लावून
तू बंदूक मारा चला चला चला.
पप्पा वगैरे आले म्हणून.
जायचे आपल्याला आता ना, खाऊ घ्यायचे. चला दोन कप केक कसे पुरतील. चला सगळ्यांना ना भेटवस्तू दिल्या आणि तिकडे जा ना, वरती जा जा इथनं. तर सगळ्यांना भेटवस्तू दिल्या आणि आता आम्ही चाललोय मार्केटला. हे वाले आहेत ना, घेते आता इथनंच. झाला सगळं सामान घेऊन आणि थोडं पुढे आता गाडीमध्ये पाठवलं आहे. आणि वीरा विहानला आता घ्यायला आले, कारण ते ना बोल बोलवल्याशिवाय लगेच निघणार नाहीत, त्याच्यामुळे आता त्यांना खालनाच आवाज येते, कारण परत एवढं चढून जायचं मग निघताना हैराण करतील. चला आता घरी गेल्यानंतर दाखवते काय
त्याला त्यांना तुला कशाला हात घालायला पाहिजे? तू डॉल घेतलीस ना स्वतःला? मी बॅग विसरलो.
त्यांनी त्या त्यांनी एक तिला दिले.
नाही ना, तो मागतो, बॅग विसरलो.
अरे त्यांनी स्वतःहून दिली.
माहितीये, पण तो आता मागतोय. डॉल दे इकडे, डॉल आण घरून. मी दुकानदाराला देतो का डॉल?
काय रे ह्यांची भांडणं होतात देवा.
बॅग आणतो, थांब, मी बॅग आणतो.
<laughs> शितूनी तुला दिली ना गन ना?
परत घेतली, त्याच्या गोळ्या हिने हरवल्या, मग तिने दुसरी घेतली, हिला राग आला.
ओके ओके, ए बघ इथं आल्यावर खेळत जा. ओके तुला डॉल पण, वीरा तुला डॉल पण घेतले. दादाला तर फक्त किचन घेतला. तो बघ किती समजूतदार आहे दादा, अजिबात काही बोलत नाही की मला काय नाही घेतलं जास्त. त्याला आता पप्पा जातील ना परत तेव्हा आणतील, तुला नाही आणणार मग तेव्हा, चालेल? मग आता परत जातील पप्पा कुठेतरी. अय एवढं बॅड आहे बेटा वीरा, घाणेरडी सवय ही. माझ्याशी बोल नको जा. छत्री तुटली तर तुला नवीन छत्री भेटणार नाही, लक्षात ठेव.
मी घेऊन येईन.
ओके
तुला आईस्क्रीम आणते.
विहान चला लवकर, बॅग घेऊन आलास ना?
काय
चल लवकर, पप्पा वाट बघतायत.
वडापाव आणलास?
हो चल, वडापाव आणलेत खायला.
त्याची मला दे तेवढे.
साडेसात वाजले आम्हाला यायला आणि बघा एवढं सामान आणलंय. तो आता मी चेक करते, म्हणजे तिथं ते घेताना तर चेक करतच होते एक्सपायरी वगैरे येते, पण प्राईस चेक करायची मला, व व्यवस्थित सगळं आणलंय की नाही. आणि वडापाव पण आणलाय, आता ते पण खाऊन घेतो आणि त्याच्या पुढे मग नंतर जेवण बनवायला घेते. विरानी लगेच खाऊ खायला सुरुवात. विरा काय आहे ते नानकटाई आहे ना, फ्रेश झाली, हातपाय धुतले तिने आणि आता खाऊन घेते एकीकडे. मी त्यांना आता वीरा वडा वडापाव आणलाय बाळा, हां ते ठेवून देते, वडापाव खाऊन घे.
हे घेऊन दे.
दादा येईल बा आता, दादाला परत आणायला गेले, पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे मग आम्हा दोघींना सोडले, आता परत त्याला आणायला गेलेत ते.
वडापाव घे खायला.
ते तुटलं पटकन.
हे बाईची नाटकं चालू झाली. उठ विहान, विहान उठ ना विहान. तू असं लहान मुलांसमोर करशील तर ते तुझ्यासारखंच वागतील ना. उठ, तुझं इन्स्पिरेशन घेणार ना ते. आणि अभ्यास पण व्हायचे विहान आता. पटापट खाऊन घ्या. टी व्ही बघत बघत लवकर संपणार नाही हा तुम्हाला.
गाइस फाइनली हमारा खाना आ रहा है, आप देखो।
वा रे वा, जे के जे के कडचं आहे.
हम ट्राई करने वाले हैं स्टारबक्स की सबसे ज़्यादा।
खा. तिला एक जाम अक्कल आहे, सगळं घेतल्याशिवाय जातच नाही.
तो गाइस स्टारबक्स में तो आ गए,
सगळं पाण्या बिण्याची सगळ्याची सोय करत बसते ती.
कॉफी कौन कौन सी होगी? कॉफी कौन कौन सी होगी? वाह कैसे पूछ रहा है।
पाणी पण घेऊन जा. चला खाऊन घ्या, मी पण खाते आणि नंतर फोडणीचा भात करणार आहे विहान.
चलो भाई एक कॉफी तो आ गई, पीयूष जोशी की है, ये है सबसे महंगी वाली coffee.
हां, अभ्यास करा. आणि आता किती पावणे आठ वाजलेत, नऊ वाजेपर्यंत मी जेवण रेडी करते.
Thanks for visiting us. चलो तो सबसे पहले अपनी कैसी है? सच बताइए, समझ
एक तास अभ्यास कर. विराचा मी घेईन, विराच्या नादी नको लागू. ओके, पटापट खाऊन घ्या.
लैंड कर दिया।
मला पण घेतलाय.
क्या
आणि वीरा एवढी मस्ती करते ना, बापरे, खूप त्रास देते विहानचा. अजून विहान सतत कंटिन्यू टी व्ही नाही बघायचा, अभ्यास पण व्हायचा आहे. हां, किती तारखेपासून एक्झाम आहे? फर्स्ट टर्म पंधरापासून.
गाइस फाइनली मूवी देख के आ गए
आणि मला होतं दहा तारखेपासून अभ्यास करणार आहे.
हमसे मिले भी थे हम, कपिल शर्मा शो में आपने देखा था।
प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. एक दीड तास तरी दिवसाचा अभ्यास व्हायला पाहिजे, समजलं?
गाइस रात के दो बज रहे हैं, अब जाके हम निकले मूवी से, और भाई क्या मूवी थी, मतलब मजा आ गया।
हां, प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे आता. हां हां, अजून नाटकं कर.
पहुंच गए घर। गाइस घर तो पहुंच गए लेकिन नींद नहीं आई, तो हमने सोचा कि हल्द्वानी निकल लेते हैं।
तिला पण सांग अभ्यास कर.
तो टाइम देखो दो बज के चौबीस मिनट।
वा रे वा. ह्याच्यात नाही राहणार बहुतेक, त्यात पॅक राहील. भरपूर आहेत मसाले ना, ते पटापट भरते, कारण हे चेक केलंय मी सगळं. काय करते?
घोबड.
ये ये,
सामान तेवढंच तुझा.
हा मला चेक करायचं विरा.
कोण आहे?
ठेव आता, ते उद्या टिफिनला होतील, ठेव.
मग दादा नाही
आणि हे खाऊन पण झालं या दोघांचं. घे हे तर हातात. मला आता पटकन चेक करू दे विरा. सगळे वॉश करून घेतले ते डबे, फक्त मला चेक पण नाही करून देणार विरा.
म्हणजे
असतील बरोबर, कारण ते बोलवते खारीमध्ये असं सगळं आणलंय.
अरे ये
खारी घेतले.
खाली
मला चहात ना भावनगरी शेव खायला खूप आवडते, तर ती आहे. चहा केल्यावर जरी नुसतं असेल तरी चालतं. ह्याच्यात राहील, थांब जरा, आपण नंतर बघू. ह्याच्यात हेच टाक स्नॅक्स. हां, बिस्किट एकाच डब्यात भर कुठल्या तरी, आणि एका डब्यात स्नॅक्स.
बिस्किट कशात टाकू?
आणि असे पण आणलेत. हे बिस्किट ह्याच्यात टाक. मीरा मला चेक नाही करून दिलं पण काय, मला नंतर परत बघायला लागेल. ही आहे ना, हे फ्रीजमध्ये भरायचं. आणि सगळं असं भरलंय.
ये बाबा ते
मला तरी एकदा चेक करून दे.
फ्रीजमध्ये ठेव.
मलई पाव कुठे?
तुझं पण.
आणि पापडी पण मला खूप आवडते. विरा विराला डब्याला आवडते ही. सेकंड डब्यामध्ये देता येतो. कम्फर्ट आणलाय, तरी लायझॉल टाकायचं राहिलं त्याच्यामध्ये, आणायचं राहिला नाही. हे दुसऱ्या ह्याच्यात भरू आपण डबे, आता रिकामे होतीलच एक दोन दिवसात.
कोलगेट कशात ठेवू?
उद्या करेन मी बाकीचे हिच्या ह्याच्यात ना.
कोलगेट कशात ठेवू?
हे बाय क्रीम पाव आवडतात.
अरे दोन मिले.
हां, क्रीम पाव आवडतात विरा विहानला सकाळी चहामध्ये.
अम्मा
हां, मिसवा कोलगेट आहे. तर हे ह्याच्यामध्ये भरते, फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत मला आता ते. आणि बुंदी बुंदी रायता करायला किंवा अशीच खायला पण आवडते. काळे खजूर आणलेत वीरा विहानसाठी. वीरा ह्याच्यात सगळे बिस्किट होते, मी बिस्किटच एक मार्गी भरायचे ना.
मम्मी खजूर दे ना.
ह्याच्यात क्रीम आहे ना. हा
क्रीम पाहिजे.
खजूर नंतर भर, ह्याच्यात बिस्किटच सगळे भर. थांब, वीरा असते ना की काय सुचत नाही मला अजिबात काम, काहीच सुचत नाही. ॲक्च्युली मला उद्या भरायचं होतं सामान, पण पाऊस असं पडतोय ना त्याच्यामुळे मग मी येताना सगळं घेऊन आले पटापट. टोस्ट, हे कपकेक आणलेत वीरा, कपकेक पण फ्रीजमध्ये ठेव.
प्लीज.
हां, हे हे राहू दे याच्यात टोस्ट.
कुठं ठेवू?
आणि उद्या उद्या पोहे करणार आहे तर शेंगदाणेच फक्त संपलेले, बाकीचं होतं सगळं, तर ते आणले. असंच थोडंसं सामान घेऊन आले मी. की किराणा सामान थोडंसं लिस्ट दिले त्यांच्याकडे, ते आता उद्या वगैरे घेऊन, किराणा सामानाची लिस्ट दिले त्यांच्याकडे, ते उद्या घेऊन येतील. पण कम्फर्ट संपलेला, त्याच्यामुळे कम्फर्ट आणि पावसाळ्यात ना वास येतो थोडासा कपड्यांना, त्याच्यामुळे कम्फर्ट इसेन्शियल होतं आणणं. हे ठेव जा फ्रीजमध्ये. आणि ते हे पण खजूर पण ठेव फ्रीजमध्येच. हां, हे क्रीम पाव पण ठेव फ्रीजमध्ये. वीरा काही हे बघून देत नाही, पण मी आता हे चेक करून परत एकदा बघणार आहे. आणि वीरा विहानचा मला एक तास अभ्यास पण घ्यायचा, ते घेता घेता मी एक वेळ फोडणीचा भात घालणार आहे. आणि बाहेरचं स्टँड आत पण घ्यायला लागतो, बाहेर कपडे ना गारटतात. परत नंतर इथली लादी, बाहेरची लादी, ओटा सगळंच असतं, पण मी सगळं शेअर करत नाही हल्ली. आणि उद्यापासून व्लॉग आपले नऊ ते साडेनऊच्या दरम्यान असतील, जेणेकरून नाश्त्याच्या टायमाला तुम्हाला प्रॉपर व्लॉग आपले एन्जॉय करता येतील, असा माझा प्लॅन आहे. आणि होप सो मी त्या टायमानुसार राहीन, कारण गेल्या आठवड्यापासून आपले साडेदहा वाजता ॲक्युरेट व्लॉग येत आहेत. तर कसं आहे, तुमचा नाश्त्याचा टाईम जर नऊ ते अकराच्या दरम्यान असेल तर आपण जरा निवांत असतो, तर तेव्हा तुम्हाला vlogs एन्जॉय करता येतील. म्हणून मी जरा एक दीड तास आधी व्लॉग टाक म्हणजे अपलोड करणार आहे. तर चला मी आता पटापट हे सगळं बघते, ह्यांचा अभ्यास घेते. विहान आणि वीरा बसलेत अभ्यास करत. विहान करतोय व्याकरणचा आणि वीरा करते इंग्लिशचा. वीराने ए बी काढले बा, मी वरती दिले काढून तिला.
हे बघ मी, हे बघ, हे बघा
Very good very good, practice कर वीरा, येईल हळूहळू. येतं तिला, फक्त तिला ना लाईनमध्ये प्रॉपर येत नाही.
मम्मी, हे मला काढता नाही येत.
जे येईल ते काढ, मी बाकीची घेईन प्रॅक्टिस. विहान हिची पण एक्झाम आहे ना आता, आणि तिचा अभ्यास कुठपर्यंत आलाय काय वाटतं तुला?
मला का माहिती,
करत नाही ना वीरा नीट?
मला का माहिती
तुला नाही माहिती. श्री करतो?
नाही करत मम्मा,
करतो, तो हुशार आहे. हिला फक्त हिला फक्त पोयम येतात सगळ्या, लिहायचं कंटाळा आहे वीराला जाम.
अरे नाही करत.
तरी आता काढते व्यवस्थित.
मम्मा शिकले, मम्मी मम्मा तुला एबीसीडी नाही बोलत.
हे बघ. हम्म. हो ते बघू आपण. तर मी
C D E F G असं मी बोलते.
ओके,
माकडं बोलतोय.
तुझ्या अंगातली ऍक्टिंग काही जायची नाही बाबा. चला आता ह्यांना अर्धा तास अभ्यास करत ठेवते, परत नऊ वाजता येऊन चेक करते, तोपर्यंत मी पण जेवणाचं बघते. हा बघा एवढा भात राहिलाय, म्हणजे दुपारी ना मी थोडंसं जास्तच घातलं, कारण ना ह्यांना फोडणीचा भात पण आवडतो आणि आमच्याकडे खूप कमी भात खातात, त्याच्यामुळे ना भरपूर प्रमाणात भात राहून जातो. तर चला पटापट आता मी फोडणीचा भात करते. आणि एकीकडे बघा वाल भिजत घालून ठेवलेत मी काल, त्यांना छान मोड आले. तर उद्या ह्यांना छान अजून मोड येतील मटकीला, तर मटकीची भाजी बनवेन मी उद्या. कांदा आणि लसणाची फोडणी देऊन झाले, तेल टाकून जिरा मोहरी टाकले. आणि विहान पण आले अभ्यास करायला, तर एक वेळ मी त्याचा पण अभ्यास घेते. चल टिक केले तेच ना.
टिक केलं त्याचे.
कुछ मुहावरों के हे ह्यातला घेते, हिंदीचं चाललंय त्याचं, उद्या टेस्ट आहे. कुछ मुहावरों के अर्थ एवं वाक्य प्रयोग
वाक्य नाही सांगितलं सर, बोलले फक्त मिनिंग.
मीनिंग सांग चल. खून के आंसू रोना,
बहुत व्यथित होना.
व्यथित, गागर में सागर भरना,
व्यथित. थोड़े शब्दों में बहुत कुछ बोलना.
गर्दन पर सवार होना,
पीछा ही न छोड़ना.
गिरगिट की तरह रंग बदलना,
संमोहित होना.
गाठ बांधना.
अच्छी तरह याद रखना.
लाईट लाईट गेली, लाईट गेली हो.
हो अंदर.
वीराच्या ह्याच्यात अभ्यास थांब, तुम पाच मिनिटांनी घेते, जरा फोडणी चालू आहे, घेते मी परत. मध्ये मध्ये आले ना असे की सगळं भीती वाटते करपायची वगैरे, आणि जास्त तिखट नाही करत आहे. वीरा पण आहे ना, त्याच्यामुळे थोडासाच मसाला टाकते आणि मिरची पावडर, कारण तिला तिखट लागलं तर ती जेवणारच नाही. अरे तुम्ही अभ्यास करा ना, मस्ती कशाला करताय. थोडी हळद. काय लिहिलं पाठीवर? मस्ती चालू झाली यांची, बापरे. दादा असं करतात का? जा मी इरेज करते, जा इरेजर आण. बाबा फक्त ह्याच्यात थोडा मीठ टाकायचं आणि कोथिंबीर, कारण ऑलरेडी आपण भातामध्ये मीठ असतो, त्याच्यामुळे जास्त टाकलं तर खारट होतो मग. आणि ना कंटिन्यू या दोघांची मस्ती सुरूच आहे. आता पावणे नऊ वाजत आलेत, मी सारखं म्हणजे अभ्यास एकीकडे त्यांचा सव्वा आठ वाजल्यापासूनच सुरू आहे, अभ्यास चालूच होता कंटिन्यू, त्यात मध्येच उठतायत, मध्येच येत आहेत, मध्येच भांडतायत, तेच चालू आहे. तर त्यांना आता कसं कसं बसवलं मी. त्याच्यानंतर झालं आहे आता विहानचा अभ्यास, तर त्याला बोलली थोडा वेळ टी व्ही बघ आता तू, कारण शांत हो, खूप मस्ती झाली त्या दोघांची. आणि वीराचं बघते वीराने काय अभ्यास केलाय ते. वीराने केलं कंप्लीट ना वीरा? कसं लिहिलं दाखव.
बघा.
थोडंसं वाकडं तिकडं काढते, कारण तिला ना ह्या फोर लाईनची प्रॅक्टिस एवढी नाही आहे.
मी करते.
मी नंतर तुला व्यवस्थित शिकवेन. ओके, व्हेरी गुड बच्चा.
तर भात तयार आहे. थोडा वेळ त्याला असंच झाकण ठेवून शिजत ठेवलेलं, कारण हे सगळे मसाले कसे थोडे शिजले ना तर छान लागतो फोडणीचा भात. आणि आता वरनं टाकते कोथिंबीर. मीठ पण ॲड केलेलं मी थोडा, अर्धा चमचा. तयार आहे. आता मी पटकन पापड आणि यांनी चटण्या पण आणल्यात ना, तर त्याच्यावर खाता येईल. टोमॅटो पण कापते, पापड तळते लगेच. तर वीराने एवढं लिहिलंय आणि खरंच ना मुली खूप हुशार असतात मुलांपेक्षा.
ठेंगा ठेंगा तुझा ठेंगा.
हं, याचा झाला पण लगेच अभ्यास करून.
आमच्या स्कूलमध्ये शाळेत जमायचे एवढे पर्सेंटेज काढा की मुलीने एवढे यायला नाईन्टी एट पर्सेंट.
काढेल काढेल, ती हुशार आहे पण. आणि विहानचा झाला अभ्यास. विहान लगेच टी व्ही बघत बसलाय. मी स्टँड घेतला आतमध्ये, एकीकडे आता इस्त्री करून घेते. वायफाय बंद केलंय तर जरा आमचा मूड ऑफ झालाय. काय बघत होतास तू? हां, चला पटकन आता मी इस्त्री केल्यानंतर ह्यांना वाढते जेवायला, आणि तोपर्यंत ह्याला बोलते थोडासा अजून अभ्यास कर.
तिथं कर ना, बेडरूम मध्ये कर ना.
तिथं नाही होऊ शकत. चला पटकन मी इस्त्री करून घेते, कारण ह्याची बडबड चालू झाली, वायफाय चालू कर, वायफाय चालू कर. चला पटकन आता पापड तळून घेते. आणि कांदा टोमॅटो पण कापून झाले. पटकन आता जेवायला देते ह्यांना. ह्या दोघांना जेवायला वाढले. ते पप्पांना पण आता कॉल करते मी. चांगलं आहे. काय चांगलं आहे? कच्ची नसतात खायच्या विरा, शेव हे कुरड्या कुरड्या बोलते कच्च्या खायच्यात मला. तर असा होता आजचा दिवस. आईंकडे गेलो, सगळ्यांना प्रसाद दिला, भेटवस्तू दिल्या, नंतर shopping केली. आल्यानंतर ह्यांचा अभ्यास, कारण पंधरा तारखेपासून त्यांची आहे एक्झाम. जेवायला वगैरे दिलं, दोघं आम्ही जेवलो. आणि फोडणीचा भात भात सॉरी आणि फोडणीचा भात एवढा मस्त होता ना की छान वाटलं एकदम जेवून. कधीतरी असं साधं सिंपल पण बरं वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या म्हणजे.
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.